च्या उपोषणानं सरकारच्या नाकात दम आणलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वी सरकारनं सगळे सोयरे जी आरचा मसुदा काढला होता. मात्र त्याची अंमलबजावणी न झाल्यानं आता मनोज जरांगे आक्रमक झाले. त्यातच मनोज जरांगे आक्रमक झाल्यानं सरकारनं नरमाईची भूमिका घेतली आहे. त्यावरचा हा खास रिपोर्ट.
जरांगेंनी आणलं सरकारला जेरीस. आमरण उपोषणामुळे सरकार नरमलं. तोडगा काढण्यासाठी फडणवीसांचा पुढाकार. मनोज जरांगे पाटलांनी उगारलेल्या उपोषणास्त्रानं सरकारला पुन्हा नाकीनऊ आणलंय. लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी सरकारनं सगळे सोयऱ्यांना कुणबी दाखले देण्यासंदर्भात जी आरचा मसुदा काढला होता. मात्र हा जी आर अजूनही बासनात गुंडाळण्यात आला. त्यामुळे जरांगे आपल्या मागणीसाठी आक्रमक झाले. सरकार पुन्हा एकदा जरांगेंच्या मागण्यांवर सकारात्मक असल्याचं उपमुख्यमंत्री फडणवीसांनी सांगितलंय. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांनी सलाईन लावण्याची तयारी दर्शवली.
जे काही त्यांना आश्वासन दिलं होतं की जाळपोळीच्या व्यतिरिक्तच्या केसेस परत घ्यायच्या आहेत, त्या केसेस परत घेण्याची जी काही कारवाई आहे ती अत्यंत वेगाने त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि त्यासोबत त्यांचा जो मुख्य मुद्दा आहे सगळ्या सोयऱ्यांचा, त्या संदर्भात देखील आपल्याला माहिती आहे की शासनाने पहिलं नोटिफिकेशन हे जारी केलेलं आहे. इतक्या वेगाने सगळे प्रयत्न करते आहे, तर श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील आपलं उपोषण त्या ठिकाणी स्थगित केलं पाहिजे असं माझं मत आहे.
सरकारने त्यांच्याकडे सांगितले की आम्ही ताबडतोब आता हे लवकर तडीस काढतो विषय सगळे, फक्त आपण आज सलाईन घ्यावी म्हणून. ते म्हणलेत लवकर हा विषय तडीस काढतो ताबडतोब असा शब्द वापरल्यामुळं मग त्यांच्या शब्दाला सरकारचे आपण मान दिलेला आहे, सन्मान दिलेला आहे आणि सलाईन घेतलेली.
मनोज जरांगे पाटलांनी कुणबी दाखला देण्यासाठी सगळे सोयऱ्यांचा समावेश करण्यासंदर्भात कायद्याच्या अंमलबजावणीसाठी पुन्हा आमरण उपोषण सुरू केलंय. जरांगेंच्या नेमक्या मागण्या काय आहेत पाहूया. सत्तावन्न लाख कुणबी नोंदी आढळलेल्यांच्या नातेवाईकांनाही ओबीसी प्रमाणपत्र देण्यात यावं. हैदराबाद संस्थांच्या गॅझेटचा आधार घेत राज्यातील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. अंतरवाली सराटीसह राज्यात झालेल्या मराठा आरक्षणाच्या आंदोलनात तरुणांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्यावेत. लोकसभा निवडणुकीत मनोज जरांगेंच्या आंदोलनाचा महायुतीला जोरदार फटका बसला. त्यानंतर आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून सरकारनं पावलं टाकायला सुरुवात केली आहे.
मनोज जरांगेच्या मागण्यासंदर्भात सरकार सकारात्मक असलं तरी ओबीसी समाज काय भूमिका घेणार आणि सरकारनं मनोज जरांगेंना जे आश्वासन दिलंय ते पाळणार की ते हवेत विरणार हे पाहावं लागणार आहे. गणेश कवडसह माधव सावरगावे, साम टीव्ही, अंतरवाली सराटी.